शैतानाकडे दोन हत्यार आहेत. ऐका, कोण बडबड करतंय? या हत्यार आहे. सर्वात पहिलं त्याचं हत्यार हे आहे की देवाच्या लोकांना निराश करणं, बेचैन करणं, त्यांना खिन्न करणं, त्यांना दुःखी करणं आणि त्यांना देवाच्या आशीर्वादापासून वंचित ठेवणं. दुसरी गोष्ट, देवाच्या सानिध्यात आपल्याला बसू न देणं. कारण शैतानाला माहिती आहे, जगातल्या गोष्टीमध्ये तुम्ही किती वेळ बसलात तरी तुम्हाला आशीर्वाद मिळणार नाही, हे शैतानाला ठाऊक आहे. नाच गाणे, सगळे मौज मजा, हजा मजा, नातेवाईक पाहुणे भेटणं, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही किती वेळ बसलात तरी आपल्याला त्यामधून आशीर्वाद मिळणार नाही, थोड्या वेळ समाधान मिळेल. परंतु ज्यामधून आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामधून आपल्याला समाधान मिळणार आहे, ज्यामधून आपल्याला आध्यात्मिक शांती मिळणार आहे, ज्यामधून आपली आध्यात्मिक उन्नती होणार आहे, ज्यामधून आपलं जीवन बदललं जाणार आहे, ज्यामधून आपल्यामुळे लोकांना आशीर्वाद मिळणार आहे, आपल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांना आशीर्वाद मिळणार आहे, ही गोष्ट शैतान करू देत नाही. घरातला कर्ता व्यक्ती एकच असतो देवाच्या लोकांना, पण त्याच्यामुळे घरातले चार माणसं, सहा माणसं, आठ माणसं, काय जेवढे माणसं असतील तेवढे तेवढे माणसं सुखी समाधानी राहतात. Praise the Lord. घरात कमवता किती आहे? एकटा व्यक्ती आहे, पण ते एकट्या व्यक्तीमुळे कुटुंबातले सर्व लोक समाधानी राहतात, आनंदी राहतात, सर्व लोक शांतीने आपलं जीवन जगतात. परंतु देवाच्या सानिध्यात राहताना देव देखील आपल्याला आशीर्वाद देणे. एक दोन मिनिटं आपण सर्वजण प्रार्थना करूया. बबनदाजी गोरडे आहेत, त्यांचा ऍक्सिडेंट जाता देवाच्या पवित्र वचनामध्ये स्थिर राहणं अत्यंत गरजेचं आहे. डायरेक्ट आपण एका देवाच्या पवित्र वचनाकडे आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. बायबल कोणाकडे? माईक द्या प्लीज. दादा, पिटूच्या एक माईक द्या. पुस्तक, पहिले शमुवेलाचे पुस्तक, त्याचा सतरा नंबरचा अध्याय, अकरा नंबरच्या वचनाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करूया. पहिले शमुवेलाचे पुस्तक चला, सगळ्यांना मिळालं? पहिले शमुवेलाचे पुस्तक त्याचा सतरा नंबरचा अध्याय अकरा नंबरच्या वचनाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. मिळालं? वाचा.
शौल व सर्व इस्राएल यांनी
शौल व सर्व इस्रायल यांनी
या पलिष्ट्यांचे हे शब्द ऐकले,
त्या पलिष्ट्याचे हे शब्द ऐकले
तेव्हा त्यांचे धैर्य खचले
तेव्हा त्यांचे धैर्य खचले,
आणि ते फार भयभीत झाले.
ते फार भयभीत झाले.
आता यहुद्यातील बेथलेहेमच्या यिशाई
बस. शमुवेलाचं पहिलं पुस्तक त्याचा सतरा नंबरचा अध्याय त्याच्या अकरा नंबरच्या वचनाकडे. आणखी कोण वाचतंय दुसरं? पटकन कोणाला मिळालं?
आता यहुदातील बेथलहेमातल्या हेमातल्या बेथलेहेम अकरा का?
अकरा नंबरचं वचन ठेवा का? अकरा नंबरचं.
शौल व सर्व इस्राएल
शौल व सर्व इस्रायल लोक
यांनी या पलिष्ट्यांचे
यांनी या पलिष्ट्याचे हे शब्द ऐकले तेव्हा त्यांचे धैर्य खचले आणि ते फार भयभीत झाले.
हे शब्द ऐकले तेव्हा त्यांचे धैर्य खचले आणि ते फार भयभीत झाले.
शौल आणि इस्रायल लोक याने जेव्हा त्या पलिष्ट्याचे, गत येथल्या गल्यात नावाच्या पलिष्ट्याचे भाषण ऐकले तेव्हा हे सर्व लोक भयभीत झाले व त्यांचे धैर्य खचून गेले. इस्रायल लोक भयभीत झाले. इस्रायलचा राजा भयभीत झाला, तो खचून गेला. इस्रायलचा राजा जो आहे देवाच्या लोकांनो, ते शौल आहे आणि शौलावर देवाची कृपादृष्टी आहे, म्हणून परमेश्वरानं त्याला इस्रायलाचा राजा बनवलेला आहे. शौलावर देवाची दया आहे म्हणून देवानं त्याला निवडून वेगळं केलेलं आहे. इस्रायल म्हणजे देवानं निवडलेले लोक. इस्रायल म्हणजे देवाने वेगळे केलेले लोक. इस्रायल म्हणजे देवानं चमत्कारिकरित्या संकटातून बाहेर आणलेले लोक. इस्रायल लोक म्हणजे ज्यांना देव आशीर्वाद देतो ते लोक.
मिसर देशातून परमेश्वर देवानं या लोकांना बाहेर आणलं. देवाचं पवित्र वचन सांगतं, हे याकोबाचे वंशज आहेत. ज्या याकोबाला परमेश्वराने म्हटलं, याकोबा, यापुढे तुला याकोब म्हणणार नाही, यापुढे तुला ठकवणारा म्हणणार नाही, यापुढे तुला लबाडी करणारा म्हणणार नाही, यापुढे तुला हिरावून घेणारा म्हणणार नाही, यापुढे तुला लोकांना फसवणारा म्हणणार नाही, यापुढे तुला वाईट आणि दुष्ट म्हणणार नाही. येथून पुढे परमेश्वर देव याकोबाला म्हणाला, येथून पुढे तुला याकोब नाही, तुला याकोब नाही तर तुला काय म्हणतील? जोरात काय म्हणतील? तुझ्यावरचा डाग परमेश्वराने काढून टाकलाय. तू लबाडी करणारा नाहीस, तू ठकवणारा नाहीस, तू बेईमानी करणारा नाहीस, कारण तू आशीर्वाद माझ्याकडून झोंबी करून घेतला आहे. Praise the Lord, praise the Lord. आशीर्वाद मिळत नाही, तो येशूच्या नावात मिळवून घ्यावा लागतो. Praise the Lord. आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी याकोब देवदूताबरोबर झोंबी केली, याकोबाने देवदूताबरोबर युद्ध केलं आणि मग त्याच्याकडून त्याने आशीर्वाद मागून घेतला. Praise the Lord. आपण न झगडता, आपण न भांडता, आपण न झोंबी करता, आपण काहीच त्रास न घेता परमेश्वर देव आपल्याला रोज आणि रोज आशीर्वाद देत आहे. त्या देवाचं गौरव आणि महिमा आपण करूया. Praise the Lord. रोज आशीर्वादित करत आहे आपल्याला, रोज रोज आशीर्वादित करत आहे. एक दिवस सुद्धा खाला नाही. ज्या इस्राएल लोकांसाठी दिवसा मेघस्तंभ होता, ज्या इस्राएल लोकांसाठी रात्री अग्निस्तंभ होता, ज्या इस्राएल लोकांना स्वर्गातून मान्ना खाऊ घातला, ज्या इस्राएल लोकांना खडकातून पाणी दिलं, ज्या इस्राएल लोकांना दहा आज्ञेचा पट दिला, ज्या इस्राएल लोकांना मोशेसारखा संदेष्टा दिला, ज्यांच्यासाठी तांबडा समुद्र दुभांग केला, ज्यांच्यासाठी कडू असलेलं पाणी गोड केलं, ज्यांच्यासाठी रक्त झालेलं समुद्रातलं पाणी स्वच्छ केलं, हे इस्राएल लोक आहे. Praise the Lord.
Praise the Lord. यांच्या जीवनात संकट आले तेव्हा तांबडा समुद्र दूर केला. जेव्हा खाण्याची अडचण आली तेव्हा स्वर्गातून मान्ना खाऊ घातला. जेव्हा पाणी प्यायला नाही तेव्हा खडकातून प्यायला पाणी दिलं. ते हे इस्रायल लोक आहेत आणि हा शौल त्या इस्रायलाचा राजा आहे. एक बेसुंकी, देवाला न मानणारा, देवावर विश्वास न ठेवणारा, ज्याच्याने जिवंत देवाची ओळख नाही, असा मनुष्य येऊन जेव्हा त्यांना शिवशाप देतो, जेव्हा त्यांना घाबरा करतो, त्याच्या ताकदीवर, त्याच्या शक्तीवर, देवाच्या लोकांनो आपल्या जीवनात देखील असेच प्रसंग येतात. बलाढ्य माणसं आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. शैतान बलाढ्य ताकदीचा आहे, आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला भयभीत करण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला बेचैन करण्याचा प्रयत्न करतो. हे सर्व बेचैन झाले, हे सर्व भयभीत झाले, हे सर्व घाबरून गेले आणि आपापल्या घरात जाऊन दार लावून ते बसले. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. ज्या वेळेला पलिष्टी गल्ल्यात समोर येऊन यांना शिव्या शाप देत होता, मी तुमचं मांस पक्ष्यांना खाऊ घालीन, मी तुम्हाला मारून टाकीन, तुमच्यातला एक पुरुष येऊ द्या, मी येतो, आपण युद्ध करूया, जो जिंकल त्याचे तुम्ही गुलाम व्हा किंवा मी गुलाम होईल. हे सर्व लपून बसत होते, हे सर्व लपून बसत होते. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात की एखादं मोठं संकट पाहून आपण खचून जातो, आपण लपून बसतो, आपण भयभीत होतो. देवाच्या लोकांनो, हे इस्रायलचे सर्व लोक भयभीत होऊन आपापल्या डेऱ्यात लपून बसले आहेत. सैन्य आपल्या डेऱ्यात लपून बसला आहे, राजा आपल्या डेऱ्यात लपून बसला आहे. त्यांना हे ठाऊकच नाही, त्यांना हे ठाऊकच नाही. अठ्ठावीस नंबरचं वचन वाचा बरं पटकन पटकन. अठ्ठावीस नंबरचं तिथेच
दावीद त्या लोकांशी बोलत होता,
दावीद त्या लोकांशी बोलत होता
ते त्याचा वडील भाऊ अलियाब याने ऐकले.
तेव्हा त्याचा वडील भाऊ अलियाब याने हे ऐकले.
तेव्हा तो दाविदावर संतापून म्हणाला,
तेव्हा तो दाविदावर संतापावून म्हणाला, येथे आलास कशाला?
येथे आलास कशाला? थोडीशी शेरडे मेंढरे आहेत
थोडीशी शरण मेंढरा
ती रानात तू कोणाच्या हवाली केली आहे?
ती कोणाच्या हवाली केली आहेस?
तुझी घमेंड व तुझ्या मनाचा उद्दामपणा मी जाणून आहे.
तुझी घमेंड, तुझ्या मनाचा उद्दामपणा मी जाणून आहे.
तू केवळ लढाई पाहायला येथे आला आहे.
तू केवळ लढाई पाहण्यास आला आहेस.
दावीद म्हणाला, मी काय केलं?
दावीद म्हणाला, मी काय केलंय?
मी नुसता एक शब्द बोललो ना.
मी फक्त एक शब्द बोललोय.
मग तो त्याच्यापासून निघून दुसऱ्या एकाकडे गेला.
व त्याच्यापासून निघून दुसरीकडे गेला. Praise the Lord, praise the Lord. इस्राएलाचा राजा शौल आपल्या घरात बसलेला आहे. इस्राएलाचं सैन्य आपल्या डेऱ्यात बसलेलं आहे. शौलाची प्रजा भयभीत झालेली आहे. त्याच वेळेला परमेश्वर देवानं एक योजना केली. काय योजना केली? शौल राजा लपून बसला, सैन्य लपून बसलं. त्याच वेळेला देवाने एक योजना केली. काय योजना केली?
यिशयाचा पुत्र दावीद याची नेमणूक केली.
काय नेमणूक केली?
राजा म्हणून त्याला अगोदरच अभिषेक केला
आताची परिस्थिती काय आहे?
गल्ल्याथाला मारण्यासाठी.
परिस्थिती काय? आताची परिस्थिती काय? हे भयभीत झाले, हे लपून बसले. आताची परिस्थिती काय? देवाने काय योजना केली?
दाविदाला भाकरी घेऊन पाठवलं भावांकडे.
दाविदाला भाकरी घेऊन पाठवलं. त्याला देवाचं गौरव करूया. राजा लपलेला आहे. एक राजा लपलाय. या भावांना माहिती आहे की यांच्या समोर, अबिनादाबाच्या समोर, एलियोच्या समोर, ईशाच्या समोर दाविदाच्या डोक्यावर राजाभिषेक शमुवेलाने राजा म्हणून केलेला आहे.
हालेलुया,
यांना धन्यवाद प्रभूला द्यायला पाहिजे की आता शौल राजा लपून बसलाय, प्रभू दुसरा राजा पाठवत आहे. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.
hallelujah, hallelujah.
जेव्हा आपल्या समोर एखादं संकट येतं देवाच्या लोकांनो, तेव्हा त्या संकटाला पाहून घाबरू नका. देवाने आपल्या संकटाच्या बाजूने, आपल्या बाजूने लढण्यासाठी पवित्र आत्म्याची योजना केली.
आमेन.
Praise the Lord. देवाबापाचं वचन सांगतं, युद्ध तुमचं नाही, युद्ध कोणाचं आहे?
तुमचं नाही, देवाचं.
तुझा देव परमेश्वर याचा आहे. तुझा देव परमेश्वर तुझ्या बाजूने लढणार आहे. राजा मागे गेला.